काय काय बा? हा, काय माश. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले की जेवण? जेवण झाले का दुपारचे? Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचे. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. नवीन आहात असाल तर नक्की कुठून बघताय आम्हालाही समजू द्या, कुठून बघत आहो आहे. शुभ दुपार सर्वांचे. झाले का जेवण? दुपारचे जेवण झाले का सर्वांचे? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कडक जय भीम, जय शिवराय. तुम्हालाही कडक जय भीम, जय शिवराय. विकास दादा आहे ना? विकास दादा नमस्कार. लाईक डन, ओके, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल दादा. हो, जेवण झाले का दादा? दादा दुपारचे जेवण झाले का? नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात नक्की सांगा. नाही अजून, ओके ओके चालते. आमचं पण नाही झालं, सकाळी लेट नाश्ता केला होता, त्यासाठी भूक नाही लागली. जेवणार आहे आता लाईव्ह संपल्यानंतर. तुमचं झालं का जेवण? नाही नाही, जेवण नाही झालं. अडीच वाजता जेवणार आहे, अडीच वाजता जेवणार आहोत. सकाळचा नाश्ता लेट झाला होता, त्यासाठी जेवण लेट करू, भूक नाहीये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हो का? हो हो.
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले Ashwini Somoshi चॅनलवर, नक्की जाऊन बघा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. बाळा भात आहे, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. कुठून बघताय तेही सांगा. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. माझे तर सकाळी मी तर सकाळी सहा वाजता नाश्ता होता. हो का? सहा वाजता नाश्ता होतो का? जॉब करतात का? लवकर जात असाल तुम्ही. जॉब करत असाल तर ड्युटी लवकर असेल तर होत असेल सहा वाजता. चालते चालते. मग भूक लागली असेल दादा, तरी अजून जेवण नाही झालं तुमचं. हे सर्वांचे लाईव्हवर स्वागत आहे. सर्वांना लाईव्हवर कॉमेंट करा. हो ते सांगते आहे, सर्व सर्वांचे स्वागत आहे. कॉमेंट्स करा. कॉमेंट्स कुणीच करत नाहीये. भरपूर जण आहे, कॉमेंट्स कुणीच करत नाहीये. हो ना, हो तेच. लाईव्ह नुसते बघू नका, सर्वजण कॉमेंट्स करा. चाललो आहे.
भावेश
हो का? चालतंय चालतंय.
भावेश जाधव हाय.
हाय हाय भावेश जाधव हाय. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर कदा दादा आपल्या चॅनलवर जाऊन बघा. दादा कुठं आहात भावेश दादा, तुम्ही कुठं आहात नक्की सांगा. सोसायटी सी सी टी व्ही खाली खाली कॉमेंट कॉमेंट करा. हो हो
सुधाकर दादा, आपण कुठून बोलता?
मी कर्नाटकहून बोलत आहे दादा.
रामकृष्ण हरी, हॅलो काकू.
हॅलो हॅलो, श्री स्वामी समर्थ. नमस्ते काकू. नमस्ते नमस्ते.
भावे भावेश दादा म्हणतात मुंबईवरून आहे.
मुंबईवरून बोलत आहात का? धन्यवाद धन्यवाद. भरपूर लांबून बोलत आहात. नमस्कार.
रामकृष्ण हरी, हॅलो काकू म्हणतात.
हॅलो रामकृष्ण. कोण आहे? दादा आहे का वाटतं?
अविनाश दादा, अविनाश दादा हाय.
दादा म्हण अविनाश दादा हाय हाय दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. श्री
सं संजू दादा जय श्रीराम बोलतात.
जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ. दादा कुठून आहात? भरपूर जण नवीन आहात, नक्की सांगा कुठून बघत आहात तुम्ही.
रामकृष्ण हरी, हॅलो काकू.
रामकृष्ण हरी, हॅलो हॅलो म्हणते मी. कुठून आहात तुम्ही? रामकृष्ण हरी, कुठून आहात आपण? कोण आहे? ताई आहे का दादा आहे? नक्की सांगा.
क्यूट प्रिन्स एस हाय ताई.
हाय हाय दादा आहे का ताई माहीत नाही. हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
संजू
आपण
संजू दादा म्हणतात आपण कुठून आहात?
मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे दादा, पण आमचे गाव जु जुन्नर आहे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. पुणेकर आहोत. चला भेटू नंतर, घरी चाललो. हो चालते चालते दादा, नक्की नक्की.
गजूराम काय म्हणतात आपण कुठून बोलत आहे सांगा लवकर.
अहो दादा, मी सांगत आहे, मी कर्नाटकहून बोलत आहे. मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे. गाव आमचे जुन्नर आहे, जिल्हा पुणे. पुणेकर आहोत आम्ही. बाय बाय म्हणत आहे आपले दादा. चालते दादा, घरी जावा निवांत, जेवण करा. मी
सुधाकर दादा मी दादा बोलतो आहे मांजर सुंबा.
हो हो का, चालते चालते दादा. धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर.
संजू दादा म्हणतात आम्ही धुळेकर.
आम्ही धुळेकर का? हो चालते, माहीत आहे.
ते एक एक्स लय येतं
काय
खेडकर.
कोण?
एक एक्स आलाय ना लय.
हा,
अविनाश काळे हाय.
झालं का? नाही आलं. झाली ना? हाय.
भावेश दादा ताई जुन्नरला खूप मोठी बाजारपेठ आहे.
हो हो हो, मोठी.
भावेश दादा हो हो खूप मोठी बाजारपेठ आहे.
दादा शक्यतो मी जास्त जुन्नरला राहिले नाही, मला जास्त माहित नाही जुन्नरचं. आहे, मी सुद्धा ऐकून आहे, मी बघितलेली नाहीये.
दत्ता खेडे दत्ता खेडे कॉमेंट नीट कर.
नीट करा, व्यवस्थित कॉमेंट्स करा,
कॉमेंट नीट नीट करा.
नीट हाईड करू का त्याला?
हम्म. श्वेताताई आलेल्या आहेत.
श्वेताताई नमस्कार, स्वागत आहे आप Ashwini Somoshi चॅनलमध्ये. आणि कॉमेंट्स नीट करा. बघायची असेल तर लाईव्ह बघा, नाही नाही बघितली तरी काय हरकत नाही.
अविनाश दादा एस एच मला आयला भाऊ काय बोलतात काही समजलं नाही.
समजत नाही,
कॉमेंट व्यवस्थित करा.
समजन असं कॉमेंट्स करा. समजन समजत नाही काही कॉमेंट्स काय बोलता. आणि हाय,
पमू डोंगरे हाय. प्रशांत दादा एक प्रश्न.
विचारा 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 तुम्ही.
भरपूर लोक आहेत चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते ताई, नमस्ते. भरपूर जण नवीन आहे नाही.
प्रभाकरण प्रभाकरण दादा आलेले आहेत. नमस्कार ताई करतात ते.
हो नमस्कार म्हटलंय. नमस्कार दादा. प्रभाकर दादा कुठं आहात नक्की सांगा. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा, व्यवस्थित करा.
दीक्षा सोनवणे नमस्कार, झाले का जेवण?
नाही. नाही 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 झाले ताई जेवण. तुमचे झाले का ताई जेवण?
लाईक करा सर्वांनी मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रभाकरण दादा म्हणतात लातूरवरून.
धन्यवाद दादा, धन्यवाद लातूरवरून.
भावेश दादा म्हणतात इंग्रज सुरुवातीला इथंच व्यापार करायला आले होते ताई. हो हो भावेश दादा.
हो हो म्हणतात
प्रशांत दादा म्हणतात आशू सिस्टर एक प्रश्न विचारणार होता ना, कालच विचारा कालच विचारला.
विचारला तुम्ही, मला वाटतंय ते दाजींना आठवण करून देता. मुली हो, मुलगी बघायचं काम चालू आहे दाजींचं.
मोम्या हसन हाय.
हाय हाय, कोण आहे?
सविता ताई आलेले आहेत. नमस्कार वहिनी साहेब म्हणतात.
वहिनी साहेब म्हणताय नमस्कार ननंदबाई, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाले का ताई जेवण तुमचं?
नमस्कार दादा, धन्यवाद धन्यवाद.
दादा
सविता ताई नमस्कार.
सवी सविता सिस्टर नमस्कार म्हणत आहे आपले दादा तुम्हाला. दादा नमस्कार घालीत आहे सविता ताई.
निखिल दादा हाय.
हाय हाय दादा, खूप ना निखिल दादा. आशू सिस्टर रडू नका, मुलगी बघायचा कार्यक्रम चालू आहे आणि दाजींना मुलगी म्हणजे आवडल्यास तुम्हालाही बोलवून घेऊ.
सविता ताई म्हणतात प्रशांत दादा नमस्कार.
म्हणता प्रशांत दादा नमस्कार.
डोरोमन हाय.
हाय हाय डोरमन दादा आहे का ताई माहित नाही. हाय नमस्ते. माझी लाडकी बहीण आली आहे. हो का, चालते चालते. लाईक लाईक केलं आहे, धन्यवाद धन्यवाद वहिनी. एक धन्यवाद ताई, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
प्रशांत दादा लाईक करा, नुसतंच बहीण बहीण नका करू, लाईक पण नाही करत आहे.
हो
निखिल दादा तू खूप हॉट आहेस, कमेंट छान करा, कमेंट चांगल्या करा निखिल दादा.
कॉमेंट चांगल्या करा, कॉमेंट चांगल्या करा निखिल दादा. आपल्या ताई आलेल्या आहे, सर्वांना नमस्कार घालत आहे आपल्या
सुजाता ताई.
सुजाता ताई. नमस्कार सुजाता ताई, गाव आल्या का तुम्ही पुण्याला?
डोरोमान म्हणतात हाय.
हाय, कुठं आहे डोरेमॉन? आपण ताई आहे का दादा आहे नक्की सांगा.
पिनाकी पिनाकी काय म्हणतात बाहर धूप दिखाओ प्लीज प्लीज प्लीज. प्रशांत दादा म्हणतात माझी लाडकी बहीण सविता सुजाता सिस्टर आहे.
एक हो का, चालते चालते, आले आहे त्याही आले आहे.
सविता ताई म्हणतात नमस्कार सुजाता ताई.
सुजाता ताई नमस्कार घालीत आहे तुम्हाला सुजाता ताई.
निखिल दादा आरू तू खूप छान आहेस.
आरू माझी मुलगी छोटी आहे.
डोरेमॉन हाय.
मग हाय.
एकच कमेंट्स एकच कमेंट्स नका करू.
एकच कॉमेंट सारखं सारखं करतात. सारखे सारखे एकच कॉमेंट. आपण कुठून आहात, ताई आहे का दादा? मी हा प्रश्न विचारला होता तुम्हाला डोरेमॉन. हो, आलो पुण्याला. हो का, चालतंय चालतंय. अं, चालतंय ताई. काय चाललंय ताई, जेवण झाले का दुपारचं? भरपूर जण नवीन आहात, नवीन असाल तर
आपण आजही एक लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे मंदिराचा.
हो, मंदिराचा. हो, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. भैरवनाथ मंदिराचा व्हिडिओ आहे. प्रशांत दादा नमस्कार. सविता ताई नमस्कार घालत आहे आपल्या. सुजाता ताई नमस्कार घालत आहे तुम्हाला. केलंय म्हणते लाईक डन.
प्रशांत दादा म्हणतात लाईक डन केलं. ओके ओके.
केलंय, धन्यवाद धन्यवाद. लाईक डन केलं.
डोरेमॉन म्हणतात मी तुम्हाला कुठेतरी पाहिले आहे पण लक्षात नाही येत आता. हो का?
हो का, चालतंय चालतंय. आमचे व्हिडिओ व्हिडिओज बघितला असं.
प्रशांत दादा म्हणतात बाय बाय.
बाय बाय दादा, बाय बाय.
जेवण झालं का वहिनी साहेब?
नाही झालं ताई, जेवण जेवायचं आहे. सकाळी खूप छान व्हिडिओ आहे.
सुजाताताई म्हणतात म्हणतात खूप छान व्हिडिओ आहे.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
काल एक टाकला होता आणि आज आज पण एक टाकलेला आहे ताई.
हो, आज आज एक टाकला. काल बारामतीचा टाकला होता, आपण गेलो होतो.
आणि आज जुन्नरचा टाकलेला आहे.
जुन्नर, जुन्नरचा आहे आज, जुन्नरचा.
विजय विजय शेख म्हणतात हाय.
हाय हाय विजय, विजय दादा हाय. मी पण जातो.
सविताताई म्हणतात मी पण जाते वहिनी साहेब.
ठीक आहे ठीक आहे ताई, चालतंय काम.
कुठं जाता ननंदबाई, कुठं जाता तुम्ही?
बहिणीला दादा तुमची चेष्टा करता बघा, बहिणीची सुद्धा चेष्टा करतात म्हणतात.
डोरेमॉन म्हणतात मी तुम्हाला बारामतीला पाहिले आहे. हो हो हो, बरोबर बरोबर.
हो, बारा.
डोरेमॉन तर आले होते लाईव्हला, बरोबर. डोरेमॉन तर लाईव्हला आले होते.
हो काय.
बारामतीला गेलो होतो आम्ही यात्रेला, तीन दिवस गेलो होतो यात्रेला.
हो,
सविताताई म्हणतात मस्त लाईव्ह, धन्यवाद ताई.
सुद्धा म्हणता मस्त लाईव्ह. धन्यवाद ताई, धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल लाईक करा.
ताई व्हिडिओ बघा, आजचा व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ बघा, कालचाही बघा, बघितला नसेल तर नक्की कालचा आजचा व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसा वाटते तेही सांगा कॉमेंट्समध्ये. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. दोघांना पण बोलते की दादा, दोघांनाही बोलते की दादा. काही नाही समजलं.
दोघांनाही बोलते की दादा.
चालते चालते.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद. गोल करू.
आई लय मोठा गोल कर.
भरपूर जण नवीन आहे. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
आई लय मोठा bye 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 bye.
एवढं काय असं होतं का? थांब ना.
नको.
काय बाय का नाही. लाईक नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा video.
M D hi.
हाय हाय हाय, स्वागत आहे सर्वांचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. कुठून बघत आहे नक्की सांगा. भरपूर जण आहे लाईव्हला नवीन नवीन, नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा व्हिडिओ. असाच सपोर्ट करत राहा सर्वांनी. झाले का सर्वांचे जेवण? नक्की सांगा. कॉमेंट्स करा मित्रांनो, भरपूर जण आहे, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. तर कसं करायचं? बाय तर मग सर्वांना. नमस्कार ताई आणि भाऊ. लाईक डन, धन्यवाद दादा. राकेश दादा धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. राकेश दादा जेवण झाले का दुपारचं? स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये, स्वागत आहे. जेवण झाले का राकेश दादा? राम राम जी, राम राम.
अमित दादा राम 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 रामजी म्हणतात. अश्विनी ताई आणि भाऊ नमस्कार. राकेश दादा नमस्कार. राकेश दादा.
राकेश दादा नमस्कार घालीत आहे तुम्हाला दाजी. सविता ताई नमस्कार. सविता ताई गेल्या वाटतं. सविता ताई गेले वाटतं. सर्वांना जेवण नाही झाले अजून. हो का? चालते चालते. आमचे पण नाही झाले. आमचे पण नाही झाले जेवण. सर नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. राकेश दादा आजही लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे जुन्नर मध्ये काय काळ भैरवनाथ मंदिराचा व्हिडिओ आहे, नक्की बघा दादा. तुम्हाला वेळ भेटल्यावर नक्की बघा. कालही बारामतीचा टाकला होता. मी मी आलो आहे वाडीला काय हो का? हा हा ड्रायव्हिंग करताय. हो हो चालते चालते दादा.
सासरवाडीला आहे. काय म्हटले? मी आला आहे, मी काय ड्रायव्हिंग करतो.
नाही, मला सासूरवाडीला आहे ना, ते ड्रायव्हिंग करता ना मग.
Mister Vijay hi.
Hi mister Vijay, hi hello. मी स नाही दिसलं मला, खास ख दिसला ते मला वाटलं म्हणजे ते गावाचं नाव आहे.
यश दादा हाय हॅलो.
हॅलो.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दोन
कुठून आहे?
का कर्नाटकहून बोलत आहे, तसं आम्ही पुणेकर आहोत.
मिस्टर विजय स्माईल करतात ते.
पुणेकर स्माईल करत आहे. चालतंय. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा. व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मिस्टर जे काय स्माईल टाकताय का? कॉमेंट्स करा, कळत नाही. आई आई साहेब आलेले आहे, धन्यवाद आई साहेब. स्वागत आहे तुमचं. अश्विनी
मामी नमस्कार. मामी सासूबाई नमस्कार.
नमस्कार घालत आहे जावे तुम्हाला.
मामी तर आमच्या हसतच आले. मामी लाईक केलं ग मी.
लाईक केले हो, चालतंय चालतंय. नमस्
आमच्या सासूबाई एकच नंबर.
चालतंय.
नमस्कार नमस्कार.
लाईक केले, धन्यवाद. नमस्कार म्हणत आहे.
मामी आज काय स्पेशल मग? रविवार स्पेशल काय बनवलं आज?
जा विचारता आहे रविवार स्पेशल काय बनवलं आहे? व्हिडिओ
व्हिडिओ बघितला आत्ताच म्हणून हसत आले.
हम्म. हो का? चालतंय चालतंय.
चालतंय चालतंय.
ते काजल
काजल पोळताई आलेले आहेत.
ताई हॅलो हाय.
हाय ताई, नमस्कार. झालं का जेवण?
जेवण नाही झालं जेवण ताई. जेवण नाही झालंय, जेवायचं आहे. तुमचं झालं का ताई जेवण? तुमचं जेवण झालंय का ताई? आई तुमचं जेवण झालंय का? नक्की सांगा जेवण झालंय का? आम्हालाही जेवायचं आहे.
डोरेमॉन झालं का जेवण? हो जेवण झालं.
नाही.
घरची मंडळी गेले आहेत वाढदिवसाला म्हणून आमटी भात भाजी चपाती.
हो का? चालतंय चालतंय. मग तुम्ही नाही गेला आई वाढदिवसाला तुम्ही नाही गेला?
काजल पोळ हो झालं ताई.
हो चालेल ताई, चालतंय चालतंय.
राणा दादा आलेले आहेत.
म्हणलं
राणा दादा म्हणतात हॅलो.
हॅलो हॅलो, स्वागत आहे दादा तुमचं.
काजल ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई तुम्हालाही. मी नाही गेले. हो का? चालतंय चालतंय.
मामी काल एक आपल्या चॅनलवरती मोठा व्हिडिओ टाकलेला आहे आणि आज पण एक मोठा व्हिडिओ टाकलेला आहे. जमलं तर नक्कीच पहा.
हो आई, अ, काल बारामतीचा बारामतीच्या मंदिराचा व्हिडिओ टाकलेला आहे रेणुका मातेचा.
आणि
आज जुन्नरचा आहे, अ, काळ काळ भैरवनाथ मंदिराचा आहे, नक्की जाऊन बघा.
पारस राऊत माझा बर्थडे आहे. Happy happy birthday Paras दादा.
happy birthday दादा. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. उदंड आयुष्य लागो तुम्हाला.
राणा दादा म्हणतात कशा आहेत तुम्ही? खूप छान आहे.
मस्त आहोत आम्ही राणा दादा.
आपल्या आई म्हणतात बघते बघते.
हो नक्की
ओके आई, धन्यवाद तुम्हाला.
नक्की नक्की बघा. सर्वांच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून लाईव्हला आले, धन्यवाद सर्वांचे. असा सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
पारस राऊत thank you, धन्यवाद दादा.
मग धन्यवाद धन्यवाद दादा. बर्थडे स्पेशल काय आहे आज मग?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राणा दादा खूप दिवसांनी आले. राणा दादा कुठे होता इतका दिवस राणा दादा?
चालतंय तर मग बाय सर्वांना. मस्त राहा. एक काळजी घेत राहा एकमेकांची. आणि
स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले कॉमेडी व्हिडिओ पाहत राहा.
पाहत राहा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बाय सर्वांना, बाय.